पाणी प्यायला मरतोय.
शेंग सोडली नाही सकाळी सांगते. ती खराब आहे. शेंगदाणा की चांगलं सोलून देते.
आज तरी एक पण व्हिडिओ टाकला नाही आणि काय नाही. काय? मी खाऊ का तुला? मी खाऊ का?
ताट कर मोठी आहे.
हे टाकून ये कचऱ्याचा. जा कचऱ्याची पिशवी टाक. जा कचऱ्याची पिशवी टाकून ये. पळ. खाऊ ना मी. बाई, बाई, जय माता. नंतर साडी. हो देवो, नामची हो देवो. धर तुझं शेंगदाणा नांगते. जा चिठी घाल जा. पळ चिठी घाल. पळ.
काय नाही तिथं काय.
काय करतोय रे तू? जरा म्हण की, जरा हळूहळू तरी म्हण, म्हणजे पाठ होतंय. काय नुसतं काय तरी पाय घ्यायचा, हात घ्यायचं, त्याला चिवडत बसायचं. हा, तुझं जा, तुझं वाजवू नको. पळ. जा ठेवून येतो जाग्यावर जा. ठेवून ये पळ. पळ, पळ, ठेवून ये. पळ ठेवून ये. ठेवून ये जा. पळ, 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 पळ. जा ठेवून ये पळ. बोला. पळ. हा, मला गरम होतंय, घाम दिसतोय का? आणि तुला गार लागतंय. गामुळ्याने गच भरायला लागला अंग माणसाचं.
फॅन बंद करा.
कुठला? हा, फॅन बंद कर आणि दुसरी माणसं मार गरमीने. बोला, कमेंट करा, या जरा पटापट थोडा वेळ. हो. काय दुखणं आल्यागत झालं या पावसाने. आणि आज तर व्हिडिओ नाही टाकले, काय नाही टाकले. 4-4 दिवस व्हिडिओ पडनात. काय झालंय काय माहिती, व्हिडिओ टाकू वाटत नाही. आज पण नाही, एक पण नाही व्हिडिओ टाकला आज पण. तर ठेवून ये पण. बोला, कमेंट करा. ए यार, वाजवू नको के. तुला ठेव म्हणलंय ना तिकडे ना, ठेव म्हणलंय ना. तुम्ही आता तिकडे जा, मम्मीकडे दे. आता उठावंच लागेल मला इथनं.
ए, गप की.
या माऊलीने लय वैताग आणलाय. नको केलंय या माऊनी मला, नको केलंय या माऊलीच्या करामतीने. नुसता करामत्या चालू आहे सारख्या. वैताग आणलाय त्या माऊलीने. अरे गप ना पडायच नांगट.
हे बघा, कशावर फिरावते बघा. हे डब्याचं टोपण ठेवलंय खाली आणि त्याच्यावर फिरतोय आणि ती गेलं घसरून म्हणजे पाया खाडणं नाही पडायचंय नांगट. सारखंच सू करतंय या पावसामुळं. आशू, हा डब्बा भर के रखो, बाहर रखो काका, बाहर रखो, काका लेके जाएगा वो काका का डब्बा. वो एंगल है ना, उसके लटका के, उसको लटका के रखो. वो काका का डब्बा काका लेके जाएगा.
येत नाही, कळत नाही.
हा.
कागद लावायला लागतो का?
हा.
तिन्ही पण आहे ना?
नाही नाही, वरच्यालाच फक्त लावायचं.
की खालच्यात नाही बाहेर?
हा? बापू नाही येत. हा.
खालच्यात बाहेर येत नाही ना?
हा, काकाला द्यायचा डबा. हा.
बाहेर येत नाही ना खालच्यात?
नाही. हा हा, काकाला द्यायचा डबा, आपल्याला नाही. बाबाला नंतर द्यायचा संध्याकाळी. बाबा घरी येणार आहेत जेवाय. हा, बापू बी येणार नंतर जेवाय. कामाला गेलाय ना बापू. लय गप्पा मारते, नुसतं दमावते दमावते, फसवाय लागते, फसवाय लागते सारखं. बोला, कमेंट करा. झाली का जेवण? बोला की कोण कोण आहे, बोला बरं. बोलायला काय होतंय? आओ. हाय. Maya, Maya. How are you? I am fine. चिन्ह आणले, चिन्ह. कशाला चिन्ह आणलं? कशाला आणलं? कशाला आणलं? हिंदी में बात करो, हमको इंग्लिश नहीं आता है ज्यादा. हिंदी में करो, नहीं तो मराठी में करो. कहाँ से बोल रहे हो आप?
काना बाई.
हे शेंगदाण खराब होईत वाटतं मग.
धर. नेपाल से, अच्छा अच्छा. पवन राज, ओके. हाँ, हिंदी में करो, इंग्लिश नहीं हमको समझ में आता है ज्यादा.
पवन आठवण आहे की तुला?
हाँ.
आधी बी एकदा आलती बघा पवन.
असेल कोणतरी युट्यूबर, नाही तर कोणतरी असेल. बोलिए, बारिश है क्या आपके यहाँ? बारिश है? पवन राज, आप कहाँ से बोल रहे हो? आप कहाँ से बोल रहे हो पवन राज? नो, नहीं है बारिश. Okay okay.
ए, टरफल खाऊ नको.
ट्रफल खाऊ नको. शी, गंदा. एक एक खा ना, ती तोंडातलं आहे ती. काय बघितलं, टरफल खाल्ली तर. नहीं है, अच्छा. क्या बारिश भी किधर किधर पड़ रही है, किधर किधर नहीं है.
पहिला नेऊन व्यवस्थित कचरा टाकायला. आता जाऊन फुटते.
ए बास रे. घाण झाली ठीक आता.
खाना पीना हो गया क्या अभी?
राहू दे नुसती. चल बाहेर.
अभी पड़ा था, अब नहीं. अच्छा अच्छा, अभी पड़ा था, अभी नहीं, अब नहीं है क्या? अच्छा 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 अच्छा. हमारे यहाँ भी है बारिश मुंबई में, आज सुबह से है बारिश. बोलिए, आप बहन जी है कि भाई है? बोलो, कौन बोल रहे हो आप?
ते ठेवते मी.
हात लावू नको.
तू अडकून ठेवायचं त्या दांडीला बाहेर त्या टिन्याच्या. त्यांची ती येऊन नेतात ती काका. नेतात त्यांची ते. आपलं बस इथं, बस इथं. ये देखो, हमारा ये माऊली है, देखो. हाय कर, हाय कर. ये नंती, नंती. अय, इकडे या. हो.
काका.
हा, काकांनी घेऊन जाते दादा त्या काकांचा. हा, काका त्यांचं ते येऊन घेऊन जातात. आपल्याला काय करायचं? काका नेते, काका, काका नेते ते काका. काका.
बाबा.
बाबाला नंतर द्यायचा. बाबा जेव्हा येणार आहेत घरी संध्याकाळी, बाबा खाऊ घेऊन येणार आहेत आपल्याला. जेवायच्या आधीची खा गोळी.
दुसऱ्या मास्क दुसऱ्याला काढून ठेवा.
हाय कर की. तुला बघतंय की. चड्डी घाल की. ही निगळीला. औषध दिले का खोकल्याचं?
आई दादी.
ती दुसरं मास्क लावलं
कोण तू ओढतोय?
मावशी, औषध कुठे आहे मम्मी?
कशाला ओढतोय मग नसलं तर?
मावचं, मावचं.
मावचं मास्क नको रे, दुसरा लाव.
मी म्हणतोय, पण मावचं कुठे आहे आता? होतं ना मावचं.
नाही ना, मग राहू दे, नको ओढू. मामीला ओढू दे.
आहे की दोन, चार, 5 रुपये, 5 रुपये द्या.
मग काय तू टोप ओढतोय होय?
मग काय होईल? तू कसं वाटतं? आहे.
मम्मीला दाखवता.
हे म्हणलं नको. दादाला हाय दुसरं. दादाने कुठलं काढलंय? ह्यो खायचा मनाचा कारभार चाललाय. चिमा, तू मास्क कुठलं लावतोय?
ती एक अजून एक असेल बघ. ती नाही मला वाटते वापरलं. ती नाही, दुसरी.
असू दे की, हेच वापरू दे. कशाला जुनी करताय सगळे?
ती जुनंच मी म्हणती व, ती नाही वापरलेलं असं वाटतंय.
मोठा आहे, मोठ्या माणसाला.
मला बोला, कमेंट करा.
इथं सांडलंय मग.
पुसून घे. तेरा साथ ना छोड़ेंगे जिंदगी. T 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 T. बोला, बोलिए, कुछ तो बोलिए.
बाबा, चालूच होतं होय. चालू कोण ठेवलेलं?
नीट लावतो पण खाली बस ना सरळ. ते पिळ्यातनं काढ की तिकडून, पलीकडून. ते कसं आडा नाही करते.
ते तुम्हाला
पलीकडून घे ना ती वायर. बोला, कमेंट करा. करू का बंद लाईव्ह? बेताबी क्या होती है,
काय झाले?
काय झाले?
तू म्हणले.
काढ ना मग. आधी कळलं नाही का ते पिळं पडलेलं काढायचं?